सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी शहर उत्तरसाठी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल. सोलापूर शहर उत्तर आणि दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाकडे सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल केला असून यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, कारकलचे सरपंच अमोगसिद्ध देशमुख, कारकल विकास सोसायटीचे अध्यक्ष महादेव बिराजदार, नूर अहमद नालवार, मल्लीनाथ सोलापुरे, संजय बोराडे, धीरज बंदपट्टे, रुपेश थडसरे, अमीर शेख, अप्पू शेख, रवींद्र म्हेत्रे, महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, माजी नगरसेविका भारती इप्पलपल्ली, रेखा बेर्णेकर, अशोक कलशेट्टी, नागनाथ कदम, माजी नगरसेवक एन के क्षीरसागर, माजी नगरसेवक रियाज बागवान यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होते. दरम्यान उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर यंदा काँग्रेस पक्षाकडून गुलाल उधळला जाणार असल्याचे सुदीप चाकोते यांनी सांगितले.
टोटल हेमकंडी साहेब आतापर्यंत छप्पन अर्ज जिल्ह्यातल्या शहरातनं गेलेले आहेत. मी अनेक वर्ष जे काँग्रेस एक वर होती ते काँग्रेस आज सोळा खासदार झाले आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता महाआघाडी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस असं माहोल झालेला आहे. सुदीप दादा, आपण आज लास्ट दिवस आहे आणि लास्ट अँड बेस्ट म्हणल्यासारखं सगळ्यात विक्रमगती तुम्ही केला. आज शहर उत्तरमध्ये मला धाकधूक होती अण्णा, मी अनेक वेळा म्हणतो शहर उत्तरमध्ये आपलं कोण आहे कोण आहे, पण शहर उत्तरने दाखवून दिलं की आम्ही जिवंत, आम्ही त्या ठिकाणी काँग्रेस जिवंत आहे. प्रणितीताई शिंदेंना तिथले आमदार सांगतो की एक लाखाचा आम्ही लीड देऊ, तर तिथं आता फक्त चौतीस हजार लीड राहिले. अतिशय चांगला बोललात की तिथं कुणाला तिकीट द्या, त्या ठिकाणी काँग्रेस विजय होईल. आमचं हेच मत आहे की ज्या ठिकाणी काँग्रेसवर, ज्या चिन्हावर काँग्रेसच्या जे कोण उमेदवार असतील, आपल्याला प्रणितीताई शिंदे, सुशीलकुमार शिंदेचा हात या ठिकाणी साहेबांचा बळकट करायचा असेल, सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगे साहेबांचा हात बळकट करायचा असेल, तर जे जे उमेदवार काँग्रेस पक्षाचे असतील त्यांना आपल्याला विजय करायचा आहे. आपण हे प्रोसेस करतोय, आपण बघतोय काँग्रेस किती मजबूत आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये यांना अनेक पेपरवाल्यांनी याची दखल घेतली. आज काँग्रेस मालामाल झाला, काय काय पेपरला आलाय. वीस हजार किंमत असताना देखील काय असं वाटत आहे. महानगरपालिकेनं तर काँग्रेसचा या ठिकाणी अण्णा हे आता खो बघितला तर काँग्रेस आता कोणी थांबू शकणार असं पुरा काँग्रेसचा. या ठिकाणी जिल्ह्यात शहरामध्ये ज्याप्रमाणे आता आपण बघतो की एकच आपला आमदार होता, पण मला भविष्य काळात या ठिकाणी चारीच्या चारी जे काँग्रेसच्या चिन्हावर उभारतील ते सगळे निवडून येईल असं खात्री या ठिकाणी वाटू लागली.
राज्यात तर आता तुम्ही बघता, कालचा सर्वे झालाय, फक्त भारतीय जनता पार्टी पासष्ट दाखवायला आहे. जे फुल खंबीने या ठिकाणी काँग्रेस महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि यांच्या इतिहासात साक्षीदार तुम्ही या ठिकाणी होणार आहात. कोण म्हणतं म्हणत होतं की पाच आमदार असताना तरी, पाच आमदार असताना तरी खासदार होती, कोणी म्हणत नव्हतं, पण त्यांनी इतिहास केला आणि तो इतिहास आपला सोलापूर शहराचा आज दिल्लीमध्ये खऱ्या अर्थानं आपण बघता कशा पद्धतीनं ते त्या सभागृहामध्ये एक एक विषय मांडतात. मला आनंद आहे, आज शहर उत्तरमध्ये तुम्ही वातावरण निर्मिती केली, हजारो लोक त्या ठिकाणी चालत या महा आपल्या काँग्रेस भवनला आले. दादा तुम्हाला सलाम, तुमच्या कामाला सलाम. उगाच कोण इथे येत नाही. शान म्हणण्याचं अवघड नाही. अशा पद्धतीने सुदीप दादाने एंट्री केली म्हणून काँग्रेस भवनमध्ये तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. एवढ्या उन्हात तानामध्ये आपल्या सगळ्या माता भगिनी, सर्व आमची युवक मंडळी ह्या ठिकाणी इथं आलात, आपण फॉर्म भरायला आणि एक वातावरण निर्मिती सोलापूर शहरामध्ये केलात. निश्चित तिकिटाचा अधिकार सर्व शिंदे साहेब आणि आपल्या ताईला नाना पटोलेला आहेत, जे जे निर्णय घेतील ते आपल्याला सगळ्यांना मान्य राहील. इथं आपण आलात त्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि माझा दोन.
फॉर्म भरायला खरं तर फार कमी लोक येत असतात आणि दोन चार जण येऊन फॉर्म द्यायचं असतं. आणि जेव्हा पार्टीचे ऑब्झर्वर येतात तेव्हा मात्र आपण सर्वजण येऊन त्या ठिकाणी मग दिल्लीचे ऑब्झर्वर असतात, स्टेटचे ऑब्झर्वर असतात, स्थानिक ऑब्झर्वर असतात, त्या सर्वांच्या समोर मग आपण आपलं आपल्या नेता का पाहिजे, आपल्याला शहर उत्तरला सुदीप दादाची का गरज आहे हे सांगण्याकरता मग किती लोक येतील असं मला कल्पनाच करणं अवघड झालेलं आहे. मग फॉर्म भरायला एवढे लोक आले असं. कैलासवासी लोकनेते बाबूराव अप्पा चाकोते यांनी मला आठवत आहे की एकोणीसशे सदुसष्टला या मतदारसंघात बेग साहेबांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला होता. एक बासष्ट ते सदुसष्ट सदुसष्ट पर्यंत दो, दोन टीम. हे सांगायचा उद्देश असा आहे की आपला शहर उत्तर हे आपलं काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. जवळजवळ ही पंधरावी पंधरावी विधानसभेची निवडणूक आहे देश स्वातंत्र्य झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये, आणि या पंधराव्या निवडणुकीमध्ये जवळजवळ सहा वेळा काँग्रेसचे आपले उमेदवार निवडून आलेले आहेत आणि सहा वेळा जनसंघ असो किंवा भाजप असो त्यांचे उमेदवार निवडून आले आणि तीन वेळा इतर म्हणजे आडम मास्तर आले होते, मडूर आले होते, धनशेट्टी आले होते, तीन वेळा ते वेगळा मुलगी बघायला चाललेला आहे आणि आता तुम्ही मला लग्न करा म्हणता, हे चुकीचं आहे. आता मुलं मोठे झालेले आहेत, त्यांना आपण निवडून देऊया. नवे उमेदीचे आहे. सुदीप सेवादलचं काम अत्यंत तळमळीने करीत आहे. आज महाराष्ट्रामध्ये सेवादलचं अध्यक्षपद मिळवणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. आणि तेही यंग ब्रिगेड, यंग ब्रिगेड म्हणजे राहुलजींचं सगळं ब्रिगेड आहे ते, आणि राहुलजींच्या अत्यंत जवळ. आता राहुलजींनी दिल्लीची जबाबदारी त्यांच्यावरती सोपवली होती. मध्यंतरी कुठेतरी केरळ का तामिळनाडूला जाऊन आला त्यांनी. अनेक ठिकाणी मोठे मोठे स्टेटमध्ये जाऊन त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं. विशेष म्हणजे राहुलजींचं जे कन्याकुमारी ते दिल्ली श्रीनगरचा जो दौरा होता, पदयात्रा होती, त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेऊन त्यांनी काम केलेलं आहे. मला काय वाटत नाही की बाबा अध्यक्ष तिकीट मिळालं काय राहुलजींच्याकडून तिकीट मिळेल, कारण आपले शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे आणि आपल्या अध्यक्ष प्रणितीताई, खासदार आपले प्रणितीताई शिंदे बघत होते, परंतु सुदीप पक्षाकडून एक पैसा देखील न घेता स्वतः खर्च करून त्या ठिकाणी प्रणितीताईंना निवडून आणण्याचा प्रयत्न केला. एक फार मोठी आज इथं जेवढे लोक बसलेत त्याच्यापेक्षा जास्ती लोक त्या खन्ना चौकात असलेल्या चौडेश्वरी मंदिरमध्ये कार्यक्रम घेतला होता. ताई येतो म्हणले होते, बोलवलेलं आहे आणि शिंदे साहेबांनी सांगितलं मी येतो, आपण कार्यक्रम इथं करून घेऊया. सुदीपनी सांगितलं अनेक कार्यकर्ते सगळ्यांना सगळ्यांचं नाश्ता पाणी जेवण सगळीकडनं बोलावून एक काँग्रेसचा फार मोठा मेळावा त्या ठिकाणी घेतला होता. पण सुदीपनी नाराज न होता त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम सक्सेस करून दाखवला. इतकं सुंदर तयार झालेला आहे. काँग्रेसचा कोणीही उमेदवार द्या अध्यक्ष, आपण त्याच्यासाठी आपण भांडवल आणणार आहे. काँग्रेसचा कोणी उमेदवार द्या आणि सुदीप सारखा उमेदवार दिला तर शंभर टक्के त्या ठिकाणी निवडून येण्याची आम्हाला खात्री आहे. कारण परिस्थिती अशी आहे की अनेक वेळा मी परवा आपण त्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं जर ऐकलं असतं तर सगळेजण एकदम पेटून उठले होते की दोन दोन वेळा आपण दोन वेळा राष्ट्रवादीला त्या ठिकाणी नेलं होतं आणि जर कोणीतरी म्हणलं की दोन वेळा राष्ट्रवादीनं त्या ठिकाणी डिपॉझिट केलेलं आहे, तर ह्यावेळी आपण त्या ठिकाणी काँग्रेसचा आपला मतदारसंघ आहे. पवार साहेबांना विनंती करूया, नेते मंडळींना.
ते आहेत प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पाणी आलं. मला परवा दिवशी तुम्हाला फोन केलो की फॉर्म भरणार आहे. एका दिवसात आमच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी सगळीकडनं लोक येऊन आज हजार लोक हजारोच्या संख्येने तिथे उपस्थित होते. मी म्हणून माझ्या माई माऊली असतील, माझे युवक मित्र असतील, हे माझे कार्यकर्ते आहेत, माझे सहकारी आहेत, यांचं मी आभार मानतो. आणि दक्षिण हा एक विषय होता की दक्षिण कशासाठी, आज खुलासा करतो मी. दक्षिणच्या परवा दिवशी एक दीडशे कार्यकर्ते रात्री एक वाजेपर्यंत माझ्या ऑफिसला बसले, जायलाच तयार नव्हते. दादा दक्षिणमध्ये तुम्ही का भरत नाही, अर्ज तुम्ही भरा म्हणून मागं लागलं. अरे म्हटलं दक्षिणमध्ये आधीच एवढं गुत्तागुत्ती चालू आहे आणि तिथं सक्षम उमेदवार आहेत, जे निर्णय पक्षश्रेष्ठी साहेब देतील ते आपण करू. नाही मग तुम्ही दक्षिणमध्ये तुमचे पन्नास ते साठ कांचन फाउंडेशनची शाखा कशाला उघडली नाही? कांचन फाउंडेशनची आपले जवळपास साठ शाखा दक्षिणमध्ये आहेत, एक चाळीस शाखा अक्कलकोटमध्ये आहेत, काही पंढरपूर आहे, मंगळवेढा आहे. हे चार वर्षापूर्वी मी करत असताना विचार केला नव्हता की हे कुठल्या मतदारसंघात मी इलेक्शनला उभं राहील का काय, पण कार्यकर्त्यांच्या मान ठेवण्यासाठी मी म्हणलं, साहेबांना विचारलं, ताईंना विचारलं कसं करायचं. मग पण माझं जीव, माझं गड, माझे आजोबा असतील, माझे काका असतील, माझे भाऊ असतील किंवा इतर सर्वांनी जिथं चाकोते कुटुंब आज जे आहे ते फक्त उत्तरमुळं आहे, उत्तरच्या लोकांमुळं आहे. हे प्रेम कदापि आम्ही विसरू शकणार नाही. म्हणून शहर उत्तरमध्ये आता मी कोण आमदार आहे काय आहे ते काय नाही, त्याच्यात आता नंतर तेच करायचं आपल्याला, दोन महिन्यात त्यांनी काय केले काय नाही. पण काँग्रेसचं बाले किल्ला असलेलं हे शहर उत्तर आहे. मागच्या दोन टर्मला काँग्रेसला उमेदवारी दिलं नाही म्हणून तिथं विरोधाचा फायदा झाला. मी त्या विषयावर जात नाही. आघाडी धर्म आपलं पाळणं लई गरजेचं आहे, ते आपलं कर्तव्य आहे. महाविकास आघाडीमध्ये कुणालाही मिळेल आपण त्यांचं करणं हे गरजेचं आहे. पण ते म्हणतात ना, विजय विजय होने की कुछ आस है यार, इस बंदे में कुछ तो खास है. अरे इसके लिए आज इतने लोग आए हैं इधर. निश्चितच उत्तरमध्ये विजय घेतल्याशिवाय राहणार नाही. हे पिक्चर नाहीये भाऊ, तुम्ही म्हणला की ट्रेलर नाही, हे ट्रेलर पण नाही, ट्रेलरच्या आधी जे जाहिरात येतं ना छोटस, हे ते आहे. आज अंगाला शहारे आले, हजारो लोक आज माझ्या खाली हलगी वाजत जल्लोष आहे, कुठं विजयाचं यात्रा आहे का असं त्यांनी आज रॅली काढली. आमच्या इथं युनायटेड गुंड हिंद, हं. पण अक्षरशः एकटाही माणूस हल्ले नाही. आज पन्नास फोर व्हीलरचा ताफा, तीनशे टू व्हीलर आणि सगळे कार्यकर्ते एवढ्या मोठ्या संख्येने आले. आज माझ्या कार्यालयापासून इथं उन्हात माझ्या माई माऊली आले, तुमचे किती आभार मानेल तेवढं कमी आहे.
निश्चितच प्रणितीताई असतील, साहेब असतील, पक्षश्रेष्ठी ज्यांना करेल, माझं काय पोट ह्याच्यावर नाही आहे, ज्यांना उमेदवारी देईल ते आम्ही निवडून देणार आहे, माझी मी ग्वाही देतो. पण स्वार्थ आहे शंभर टक्के वेळेस मला का द्यावं, मी अध्यक्षांना सगळ्यांना सांगतो, कन्याकुमारी ते काश्मीर पर्यंत, मणिपूर असू दे, तेलंगणा असू दे, कर्नाटका, उत्तर प्रदेश, कुठं पक्षांनी जबाबदारी दिली तिथं मी मागं सरकलो नाही. एक एक महिना राहून तेलंगणामध्ये माझी टीम घेऊन इलेक्शन केलेलं आहे, ते आता गोष्ट मी बोलत नाही. कशा पद्धतीने हे अब की बार नाही तो कधी नाही असं परिस्थिती आहे. आपली ताई म्हणतात ना, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही. हे असं अध्यक्षांकडे, अध्यक्ष आमचे थोडं सगळ्यांना घेऊन जाते, बरोबर आहे. इथं येऊन काय बोलू नका, बाहेर बोलत नाही. आपण आघाडी धर्म पाळणं गरजेचं आहे. जास्त वेळ झालेला आहे, मी काय जास्त बोलत नाही. तुमचा असंच आशीर्वाद, प्रेम सगळं माझ्या सोबत राहू दे. आणि कुणालाही अध्यक्ष महोदय जे जे इच्छुक आहे, ज्यांनी मागणी केलेली आहे त्यांना माझ्या सर्वांना शुभेच्छा आहे. ताई असतील, पक्ष असतील, कुणाला तिकीट दिलं आम्ही त्यांचं काम करू. सगळं महाविकास धर्म, आघाडी धर्म पण पाळू. पुन्हा एकदा सर्व इथं उपस्थित राहिले त्याच्याबद्दल मी मनापासून.